नमस्कार मित्रांनो, तर मी रनिंग करत करत आज इंग्लंडमधील एका गावाच्या परिसरात आलो आहे आणि त्या गावाचं नाव आपण बघू शकतो, बिशप टेकब्रुक असं ह्या गावाचं नाव आहे. अतिशय छोटीशी अशी सुंदर अशी कमान आपल्याला ह्या गावाची पाहायला मिळते. चला तर मग हे गाव आतमध्ये कसं आहे, कशा प्रकारच्या सार्वजनिक सोयीसुविधा आहे, हे सर्व आपण बघूया. But worldwide, what message you would like to give, means about the nature?
Keep country green. Keep it green. Keep green belt, not keep plenty green belt, not allowed to touch it. People shouldn't be allowed to touch it and build houses and waste.
So that is the future.
Yeah, that is the future, yeah.
<laughs> Okay, thanks, thanks.
Yeah, that is the future.
Your good name?
Rob, my name is Rob.
Rob, thanks, Rob. Thanks.
Yeah, No, no, no problem.
It's fine, it's fine, it's fine. And nice to meet you. And you gave me your bite. I really like. So I post it on a Facebook profile, and people should understand the importance of the nature and how you are enjoying your life with the nature, right?
Yeah, no problem. Yeah, I just love nature.
तर ह्या गावामध्ये मित्रांनो, येथे सर्वत्र जे कुंपण असतात ते झाडांचे असतात. तुम्ही बघू शकता, कुठेही तुम्हाला सिमेंट किंवा विटांचे कुंपण दिसणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे गर्द झाडीचे कुंपण असते. इथे पण बघू शकता, घरांच्या बाहेर असे कुंपण असते. तर कुठेही इथे सिमेंटचा किंवा विटांचा वापर केला जात नाही. निसर्गाचा समतोल राखून येथे यांचे कुंपण असतं किंवा अशा प्रकारे लाकडी कुंपण असते. तर समोर बघत असतात मित्रांनो, हा येथील एक छोटासा बसस्टॉप आहे. बसचं टाईम टेबल इथे आहे आणि हा एक बसस्टॉप आहे. तिथे जवळच एक छोटी कचरा कुंडी देखील आहे. इथे प्रत्येक 1 किलोमीटरच्या परिसरामध्ये अशा प्रकारचे पोस्ट बॉक्स असतात आणि तिथे त्यांनी लिहिलं असते की किती वाजता इथून कलेक्शन होणार आहे. दररोज 9 वाजता होणार आणि सॅटर्डेला सकाळी 7 वाजता होणार. येथील परिसरातील हा एक गावातील नोटीस बोर्ड आहे आणि तिथे अशा प्रकारचे नोटीस लावले आहेत त्यांनी, बघू शकतो. येथील मीटिंग, गावात होणाऱ्या मीटिंग, ग्रामसभा, तसेच कुठं किती खर्च केला आहे, काय केला आहे, हे सर्व ह्या नोटीस बोर्डवर माहिती आपल्याला पाहायला मिळते. तर अशा प्रकारचे गावात प्रत्येक ठिकाणी 1-2 किलोमीटरमध्ये असे नोटीस बोर्ड आहे. त्यावर गावातील काउन्सिलमार्फत म्हणजे सरकारी यंत्रांमार्फत कोणकोणती कामं चालू आहेत त्याबद्दल सर्व माहिती ह्या नोटीस बोर्डवर आपल्याला पाहायला मिळते. हे या गावातील छोटंसं किराणा दुकान म्हणता येईल आपल्याला आणि येथील हा टेलिफोन बूथ, अजूनही टेलिफोन बूथ येथे अस्तित्वात आहेत मित्रांनो.
प्रार्थनास्थळ म्हटलं की चर्च, तर ह्या गावातील हे चर्च आहे, बघू शकतो मित्रांनो. आणि जसे गावांमध्ये आपण उन्हाळा संपत आल्यानंतर आपल्या घराचे छप्पर शाकारायला सुरुवात करतो, तशाच प्रकारे येथे देखील, तशाच प्रकारे इथे बघू शकतो आपण, हे गहू किंवा बार्ली याचं हे, त्याला आपण कडबा म्हणू शकतो किंवा पाचट किंवा आपलं आता मला शब्द आठवत नाही, अशा प्रकारे हे घर शाकारण्याचं काम चालू आहे मित्रांनो. बघू शकता आजूबाजूला सुंदर अशी घरांची रचना आणि मन असे मनमोहन करून घेते अशा प्रकारचा हा नजारा. तर मित्रांनो, आपल्याकडे देखील उन्हाळा जेव्हा संपत येतो, घर शाकारले जातात, घरांना सारवलं जातं, भिंती देखील सारवल्या जायच्या पूर्वीच्या काळी. तर इथे अजून देखील ती संकल्पना अस्तित्वात आहे. हे बघा, ह्या घरावर देखील कुडाची छप्पर आहे, बघू शकतो आपण. कारण निसर्गाशी एक बांधिलकी टिकवणं हे यांना फार अभिमानाची गोष्ट वाटते. निसर्गाबरोबर समतोल साधणं फार यांना एक अभिमान वाटतो. तर मित्रांनो, येथील परिसरातील हे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे या गावातील. बघू शकता, सुंदर अशा प्रकारची ही छोटी इमारत आणि हा सुंदर असा परिसर. मित्रांनो, झाडांना फुलं यायला लागलेली आहेत. अशा प्रकारची सुंदर अशा प्रकारची झाडं आहे. घरांची रचना ही अशा प्रकारची असते. प्रत्येक घरासमोर हे गार्डन असते. तर अशा प्रकारचा हा सुंदर असा परिसर. हा गावातील सेंटरचा परिसर आहे. आपण जसं गावामध्ये पार म्हणतो तशाच प्रकारचा इथे चर्च आहे. त्याच्या शेजारीच एक सिविक सेंटर आहे, छोटंसं सभागृह आहे येथील परिसरातील लोकांना एकमेकांच्या भेटीगाठीसाठी. तर हा एक सेंटरचा परिसर आहे गावातील. बघू शकतो कशा प्रकारचा सुंदर असा हा परिसर मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे येथे फुटपाथ आणि सायकल यांच्यासाठीचा हा मार्ग आहे. तर या गावातील हे एक छोटंसं बसस्टॉप आहे, इथे बघू शकतो, आणि एक चेअर ठेवलेली आहे तिथे. तर आतमध्ये कसे बसस्टॉप आहेत ते देखील मी आपल्याला दाखवले. आणि हे एक या परिसरातील एक हॉटेल आहे. सुंदर अशा प्रकारचं हे हॉटेलची रचना आहे. यांनी येथील वास्तुविविधता ही पुरातनकालीन ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न केलेला दिसतोय मित्रांनो. तर मित्रांनो, आपण गावात फिरून आलेलो आहोत. आता येथील गावाच्या बाजूलाच एक ओढा आहे, तो दाखवतो. हे बघा, अशा प्रकारचा येथील ओढा आहे. तर ह्या ओढ्याच्या साईड ओढ्यावर मी आहे सध्या. आणि प्रत्येक गावाला आपली जी भारतीय संस्कृती आहे, नद्या, ओढे यांच्या बाजूला वसली आहे, तशाच प्रकारचा हा ओढा आहे. पाऊस चालला आहे, पाऊस येऊन गेला, त्यामुळे पाणी गढूळ आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तर बघू शकतो, मी रनिंगला आलो होतो या ठिकाणी. तर एक गोष्ट सांगू इच्छितो की निसर्गाचा समतोल राखला ना, जीवन अतिशय सुंदर आहे.
जीवन किती सुंदर आहे. एक माणसाच्या धन दौलत संपत्तीवर अवलंबून नसून तो किती संतुलित निसर्गाच्या सानिध्यात आहे हे फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे ही लोक निसर्गासाठी अनन्यसाधारण महत्त्व देऊन त्यांनी निसर्गाचं संगोपन कशा प्रकारे केलं आहे, मी हे तुम्हाला दाखवलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मी आपल्या सर्वांना विनंती करतो, संपत्ती आहे पण ह्या निसर्गाशिवाय पर्याय नाही, कारण उद्याचं भविष्य हा निसर्ग आहे. तापमान दिवसेंदिवस वाढत आहे. आता मी इथे पळतो, इथे -1 degree Celsius temperature आहे, पण निसर्गाची उधळण इतकी सुंदर आहे मित्रांनो की आपल्याला एक मनाला एक मन प्रसन्न होतं आणि कोणतीही किंमत त्या ह्या निसर्ग सर्व काही आपल्याला फुकट देतोय, त्याची कोणतीही किंमत मोजायची गरज पडत नाही. तर मित्रांनो, आपला परिसर असेल, आपल्या गावाजवळ असेल, घराजवळ असेल, शहरामध्ये असेल, निसर्ग वैविध्य वाढवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. त्यामुळे आपलं देखील मन प्रसन्न राहील. त्यासाठी कोणतेही पैसे देण्याची गरज नाही आणि हा निसर्ग अतिशय मुक्त उधळण मोफतमध्ये करत असतो हे सर्वांना आपल्याला माहीत आहे. तर इथे एक घर बघा, हे बघा, हे घर आहे. तर घराच्या बाहेर देखील त्यांनी किती सुंदर प्रकारचं गार्डन केलेलं आहे आणि त्यांच्या घराचं नाव आहे ब्रुक साईड फार्म म्हणून नाव आहे आणि हा फुटपाथ आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, मी ह्या गावाची तुम्हाला सफर दाखवली आणि निसर्गाचं महत्त्व किती आहे हे सांगण्याचा मी नेहमीच प्रयत्न करतो. जीवन आनंदी ठेवायचं असेल तर निसर्गाशिवाय पर्याय नाही मित्रांनो. संपत्ती कितीही असू द्या आणि जर तो उष्ण जीवनशैलीमध्ये राहत असेल तर तो त्या जीवनाचा आनंद घेऊ शकत नाही.
I like fishing.
या तर मित्रांनो, येथील एक गृहस्थ आहेत, ते बऱ्याच वर्षापासून या परिसरामध्ये राहतात. निसर्गाचं महत्त्व काय हे आपल्याला सांगतील. So you please inform me what your thoughts about the nature, and this is greenery and it's really beautiful and awesome and our mind will get fresh. So what do you think about it?
I love it. I love it. Very, very beautiful. I love nature, everything about it. Everything about nature. I really love it. I used to have, you know, Bishop's
मी माझ्या आयुष्यातील भरपूर काळ हा निसर्गाच्या सानिध्यात घातला. मी आणि माझी पत्नी आम्ही दोघे जंगलांमध्ये एक कॅबिन घेऊन भरपूर दिवस राहायचो आणि ते क्षण माझ्यासाठी अविस्मरणीय आहेत. जंगलामध्ये राहत असताना आमच्या केबिनच्या बाजूने वन्यप्राणी येत असत. हरिण, चितळ, कोल्हे असे प्राणी येत असत आणि त्यांना न्याहाळण्याचा आनंद काहीसा वेगळाच होता. मी अजून देखील निसर्गसेवा करण्यामध्ये ईश्वर सेवा हे मानतो आणि ही निसर्गसेवा करताना निसर्गाकडून आपल्याला भरपूर प्रमाणात ऑक्सिजन आणि ही सर्व वसुंधरा आहे त्यावरच आपण आत्तापर्यंत जगत आहोत हे सांगायला मला आनंद वाटतो. त्यामुळे या निसर्गाची सेवा केल्यानेच ईश्वरी सेवा होते अशी माझी विचारधारा आहे, असे त्यांचं सांगणं होतं. त्यानंतर त्यांनी सांगितले की माझ्या मित्राच्या येथे देखील मी जातो. माझ्या मित्राच्या फार्म हाऊसमध्ये 5 तळे आहेत. तेथे जाऊन आम्ही फिशिंग करतो आणि त्याचा देखील मला एक चांगला अनुभव आणि आनंद मिळतो.
तसेच त्यांनी सांगितले की जेव्हा मी बाहेर फिरायला जातो त्यावेळेस कुठेही निसर्गाचा विध्वंस होताना दिसला तर मला अतिशय विवश होतो. काही स्वार्थी लोक निसर्गाचा विध्वंस करतात, हे फार दयनीय आहे. जगामध्ये देखील काही देशांमध्ये निसर्ग संवर्धनासाठी लक्ष दिले जात नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि खरंच मला एकच सांगू इच्छितो की हा निसर्ग असेल तरच आपलं जीवन अतिशय सुंदर आहे, हे त्यांनी मला जाता जाता सांगितले. विविध गप्पा मारल्या. त्यांनी सांगितले की मी दररोज या गावाच्या साईडला फिरायला येतो आणि मला इकडे फिरण्याचा एक वेगळाच आनंद मिळतो. तसेच ते बोलले की इथे एक दुसरं शेजारी गाव आहे, तिथे देखील जा, तिथे तळ्यामध्ये देखील तुम्हाला फिरायला एक वेगळा आनंद मिळेल, तर तुम्ही तिकडे देखील जा, अशी त्यांनी मला विनंती केली. तर त्यांच्याबरोबर बोलल्यानंतर भरपूर नवनवीन गोष्टी मला शिकायला मिळाल्या आणि त्यांनी भरपूर गोष्टी सांगितल्या, त्या खरोखर माझ्या डोळे उघडणाऱ्या होत्या हे नक्कीच.
They're not interested in nature. They just
But worldwide, what message you would like to give means about the nature?
Keep country green. Keep it green. Keep green belt, not keep plenty green belt, not allowed to touch it, you know. People shouldn't be allowed to touch it and build houses and waste.
So that is the future.
Yeah, that is the future, yeah.
<laughs> Okay, thanks.
Yeah, that is the future.
Thanks. Your good name?
Rob, my name is Rob.
Rob. Thanks, Rob. Thanks.
Yeah, No, no, no problem.
It's fine. It's fine. It's fine. And nice to meet you. And you gave me your bite. I really like. So I post it on a Facebook profile, and people should understand the importance of the nature and how you are enjoying your life with the nature, right?
Yeah, no problem. Yeah, I just love nature. Every day I go fishing later.
Huh?
My friend, he has a fishery, and that is, you know, coarse fishing. So he's just out in Gaydon, you know, just out that way.
Gaydon, yeah.
He's a Fosse Way fishery, but he has five lakes.
Five lakes.
And I go help him, you know.
Oh, for fishing.
For fishing, yeah.
<laughs> Great, great, great.
Yeah. Anyway, all the best.
So thanks, thanks, Rob. Thanks for Lovely.
Lovely to meet you.
Thank you. Yeah, see you soon. Bye.
Yeah, bye now.
तर मित्रांनो, तर यांनी आपल्याला निसर्गाबद्दलची विशेष अशा प्रकारची माहिती दिलेली आहे. निसर्ग काय आहे, निसर्गाचा समतोल का राखला पाहिजे. मित्रांनो, हा रस्ता आहे आणि ह्या रस्त्याच्या बाजूला येथे बघू शकतो यांनी कशा प्रकारे वृक्षारोपण केलेलं आहे. वातावरण थंड असतं, त्यामुळे त्यांनी त्याला पाईपमध्ये ठेवलेलं आहे आणि अशा प्रकारे त्यांनी वृक्ष संवर्धन केलेलं आहे आणि ह्या परिसरासाठी अनुकूलितच वृक्ष असणार आहे ते. तर बघू शकतो एका लाईनमध्ये एवढी झाडं त्यांनी सध्या लावलेली आहेत आणि भविष्यामध्ये त्यांची चांगली वाढ होऊन आपण बघू शकतो की ह्या परिसरामध्ये वृक्ष नव्हती, तर त्यांनी इथे लागवड केलेली आहे मित्रांनो रोडच्या कडेला. तर खरोखर एक शिकण्यासारखी गोष्ट आहे ना, आपणही जास्तीत जास्त वृक्ष संवर्धन करावे रोडच्या कडेला, फार महत्त्वाचं आहे. पूर्वी प्रचंड मोठी झाडं होती, आता झाडं बघायला मिळत नाही. आणि बघू शकता लोक कशा प्रकारे आनंद घेत आहे पळण्याचा, धावण्याचा. खरोखर ही वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी बघू शकतो, येथे आपल्याला एक सिटिंग अरेंजमेंट दिसते आणि डस्टबिन देखील दिसते. दोन गावांमधील अंतर जास्त असल्यामुळे त्यांनी वाटसरूंना बसण्यासाठी येथे जागा केली आहे. साधारण 6 ते 7 किलोमीटर अंतर आहे या दोन गावांमधील. तर मित्रांनो, मी आता थांबतो इथे. मी माझ्या परिसरामध्ये पोचलो आहे. शेवटी जाताना एकच सांगतो की निसर्ग ही वापरण्याची गोष्ट नसून ती जोपासण्याची गोष्ट आहे. सर्वांनी निसर्ग संवर्धन करा. धन्यवाद.